हाय, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? बरे असणार. मा मी पण बरी आहे. आजचा व्हिडिओ आपला जेवणाचा बेत आहे. कारण की कसं आहे, आपण तर काय कुकिंगचं वगैरे नाही टाकत, पण पेशंट केअरच्या इथं जे पण मी करत अस त्यांना जेवण बनवत असते, ते जेवणाचं मी टाकते व्हिडिओ बनवून. आणि आज म्हणजे कसं आहे, पुरा दिवसच मी आजींजवळ होती. तसं तर मी नाईटला येते, नाईटला येऊन त्यांना काय सकाळी नाश्ता वगैरे बनवते, तर नाश्त्याचे व्हिडिओ असतात माझे. पण आज बेत मा त्यांचा जेवणाचा पण दुपारी बनवलं जेवण, पण घाईघाईमध्ये मी काही व्हिडिओ वगैरे नाही काढला. मला खूप घाई होती, बँकेत जायचं होतं. ॲक्च्युलीमध्ये माझे बचत गट, दुसरा अजून एक बचत गट खोलायचा आहे, तर त्यांच्या नाव वगैरे लिहायचे होते आणि त्यांचे डॉक्युमेंट्स जमा करून मॅडमांना दाखवायचे होते. त्याच्यामुळं मग मला लवकरच जावं लागलं आणि मी त्यांना जेवण वगैरे भरवलं आणि जेवण भरवून गेली. नंतर मग आता सहा वाजता आली, त्यांना चहा बनवला. चहा बनवून त्यांचे थोडंसं नाश्ता वगैरे त्यांना बनवला. चहा नाश्ता त्यांना सवय आहे. आणि थो तीन तीन तिदाळी डाळ बोलतात हे शिंदी लोक, आपण केवटी डाळ बोलतो. तुमच्याकडं काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. आहे हे शिंदी लोकांचं कसं जेवण असतं बाबा, तळल वगैरे काढल्यानंतर तीन डाळ जर म्हणले ना, तीन डाळ बनवायची म्हणले का ती डाळी डाळ म्हणतात ते. आणि ती डाळी डाळ बनवते आज. तर ती डाळी डाळ तर ते सांगी सांगितलं त्यांनी असं असं बनव. <laughs> मी माझ्या पद्धतीने बनवते बघा. मुंगाची, हिरव्या मुंगाची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ, चण्याची डाळ, थोडी तुरीची डाळ, अशा चौघी डाळा चौघी डाळा मिक्स केल्या. आणि त्या एक टमाटा कापला, त्याच्यात थोडंसं तेल घातलं, थोडंसं मीठ घातलं आणि एक टमाटा चिरून टाकून दिला, थोडंसं हे मीठ टाकलं आणि ते खूप अशी एकदम लुसलुसीत डाळ झाली बघा. अशी लुसलुसीत डाळ अगदी शिजवून घेतली. म्हणजे तिला त्यांना ना अशी एकदम पातळशी डाळ पाहिजे बघा, अशी अशी लुसलुसीत डाळ ब शिजवून घेतली आणि थोडं मंदिराने करते आता. आता त्यांना कसं चवाचे जर खायला भेटलं ना तर खूप आनंदी होते ते. तर त्यांना मी कसं जितकं होऊ शकेल तसं बघा, आता आपण पेशंट केअरला ते क कोणाचं काय होईल कधी माहिती नाही पडत. आणि त्यांना मी जर खाऊ पिऊ घातला, आपले सासू सासरे असू द्या, आपले आई वडील असू द्या, बघा हेच वेळ असतो ते ते जेव्हा ते स्वतःनी करत असतात ना तेव्हा ते स्वतःला जसं पटलं तसं ते खातात. पण ते आता आपण जर खाऊ घातलं त्यांना तर आपल्या हिशोबाने आपण त्यांना चांगलंच खाऊ घातलं पाहिजे. कारण की म्हणतात ना, लास्ट टायमाला ज्याचा आशीर्वाद खाण्यापिण्यामध्ये त्यांचा जीव गुंततो आणि त्यांनी जर खाणंपिणं चांगलं केलं ना तर खूप आशीर्वाद देतात ते. तर त्याच्यामुळं तुम्ही पण कोणी पण वयस्कर आजी असो, आजोबा असो, कोणी पण असो, ते आपल्याला येतो त्यांचा कंटाळा, कारण की ते कसं ते वयाच्या हिशोबाने खूप चिडचिड करतात, खूप आपल्याला राग येतो. पण येतो म्हणून आपण त्यांचं खाण्याचं नाही हे करायचं. सगळ्या गोष्टीचं करा, पण खाणं पिणं त्यांना टायमाशीर द्या आणि खाणं पिणंच त्यांना टायमावर दिलं ना तर ते लोक कसं जास्त हे नाही करत. आणि असलं असू दे, ते आता एका ठिकाणी असतात, त्यांना काम नसतं काय नसतं, तर त्यांचं ते चिडचिडाचा स्वभाव होऊन जातो. म्हणून आपण काय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि आपलं जेवढं काम आहे ना तेवढं आपण करत राहायचं, त्यांना खुश ठेवायचं. खुश ठेवलं त्यांना तर खुश ठे आपल्याला पण ते जास्त हे नाही करत, चिडचिड नाही करणार. तर मी आता त्यांना बघा हे ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खूप दिवस झाले ना त्याच्यामुळं असं मळायला घेतलं ना तुटत होत्या भाकरी. मग मी काय केलं, गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये, गरम पाणी टाकून त्याचं थोडंसं मळून ठेवलं आहे. पण आता परत मी गरम पाणी घेईल आणि मळता मळता थोडं थोडं जेवढं लागलं ना तेवढे मळून मळून भाकरी बनवून घेईल. म्हणजे त्यांना मी भाकर आणि उडदाची डाळ खूप छान लागते. थोडंसं त्याच्यात कान कांद्याची तर फोडणी असते, पण खायच्या वेळेसला तुम्ही ना खा जेव्हा जेवतात ना तेव्हा काय करा, हे करा, जेवण करताना जेवण करताना तुम्ही जर त्याच्यामध्ये हे केलं ना, ताटामध्ये कांदा चिरा, कांदा चिरून त्याच्यावर थोडंसं मीठ आणि थोडंसं मीठ टाका, मीठ आणि <laughs> थोडा निंबू असं हे करून घ्या. आणि त्याच्यामध्ये ते केलं का आणि नंतर मग कांदा निंबू त्याच्यावर पिळलेला आणि लोणचं आणि ही ज्वारीची भाकर इतकी चवशीर लागते ना खायला. मला तर खरं म्हणायला गेलं ना गावाकडचं जे जेवण असतं ना, मी जर यूट्यूबवर कोणाचे चॅनल वगैरे बघ बघताना मला गावाचं जेवण असतं मी हालतच नाही, ते पूर्ण व्हिडिओ बघते. कारण की मला व्हिडिओ गावाकडचे जे ते च भाकरी वगैरे बनवतात, भाजी वगैरे चुलीवर बनवतात ना, खूप येते मा बरं वाटतं बघायला. पण ॲक्च्युलीमध्ये इथं आपण राहतो ना, इथं आपल्याला चूल चालू करायला जागा नाही आणि चूल आपण कशी पण मांडणार ती हरकत नाही, पण त्याला लाकडं पण भेटत नाही, जंगल नाही इथं. आणि होऊ शकतं तेवढं मी काय करते, आता पावसाळा खुलला ना तर मी नक्कीच चूल पेटवते. मी चू चुलीचे प जेवण बनवायला खूप मला आवडतं, फक्त वेळ वेळ भेटला पाहिजे. आणि वेळ मला जर भेटला ना तर मी नक्की तुम्हाला पण व्हिडिओ बनवून टाक दाखवेल की बाबा मी चुलीवर स्वयंपाक करते म्हणून. मला चुलीचा स्वयंपाक खूप आवडतो आणि बनवायला पण मज्जा येते आणि खूप आनंदी वाटतं.
आणि खायला तर इतकी चवस्तीत लागतात ना, काय सांगू तुम्हाला. आपल्या हातामध्ये जर चव असलं तर आपलं कुठलं पण जेवण बनवलं तर चवच येणार. पण <coughs> एक आहे, आपण जर चुलीचं जेवण जेवलं ना तर आपल्याला गॅस होत नाही, ॲसिडिटी होत नाही. त्याशिवाय आपल्याला असं म्हणजे बरं वाटतं खाल्ल्यावर, जेवल्यावर. आणि हे गॅसचं जेवणाने कसं ॲसिडिटी होते, त्याशिवाय आपल्याला पचत नाही लवकर. आणि किती काही केलं तर आपण ह्या गॅसच्या जेवणाने, मी पण लट्ट गॅस जेव्हापासून गॅस घेतला नाही मी तेव्हापासून लट्ट होऊन गेली, नाही तर मी पण अशी बारीक होती. आणि हे खरं म्हणायला गेलं तर गॅसचाच प्रकार आहे. थोड्या दिवसानंतर लगेच जाड होतं माणूस, थोडं इकडं तिकडं कामाचं हे झालं तर लोक म्हणतात की बाबा जाड झालं जाड झालं. काय करणार आता, हे आपलं जेवणच आपलं व्यवस्थित पद्धतीचं नाही. गावाकडं बघा, भावांनो बहिणींनो, तुम्हाला तर माहिती असेल गावाकडं असे जर्मेलचे तवा नस तवे नसतात <laughs> आहे का नाही? हां, जर्मेलचे तवे नसतात, जर्मेलची कढई नसते. आपल्या गावाला कढईसुद्धा आपली लोखंडाची असते, आपला तवासुद्धा लोखंडाचा असतो. आणि त्याशिवाय मटकं तर आपलं असतंच असतं. इथं काय फ्रीजचं पाणी प्या, आणि किंवा जास्तच थंडी वाजाय थंडीचे दि मोसम आला का अशी मोठी टाकी घेतात स्टीलची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवून देतात. किंवा गे याचं पाणी असतं, काय बोलतात, ॲक्वागार्डचं. काय हे सगळं मशीनचं पाणी पिऊन पिऊन मशीनसारखे फुगले, मशीनसारखे फुगले. <laughs> मशीन मशीनचं पाणी पिऊन. बघू शकता तुम्ही, आता माझी ही डाळ ती डाली डाळ झालेली आहे, म्हणजे केवटी डाळ, उडदाची केवटी डाळ बोलतो आपण. आणि हे यांच्यामध्ये केदाळी ती डाळी डाळ बोलतात. हे बघा, ही डाळ बनवली त्यांची. आता मी भाकरी बनवते, आपल्या ज्वारीच्या भाकरी. त्यांना ज्वारीच्या भाकरी चारते मी, कारण की ते त्यांना डोडा बोलतात. ते ज्वारीच्या भाकरी आपण बोलतो ना <laughs> तर ते लोक डोडा बोलतात. मग ते बोलले की ती डाळी डाळ आणि डे डोडा बनव म्हणून. मग मी आता आपल्या पद्धतीच्या आपल्या भाकरी आहेत त्या त्या काही पण बोलू दे, आपल्याला तर सगळं येतं. पण सगळ्या भाषांमध्ये कसं असतं, वेगळी वेगळी पद्धत असते. व एकच असतं आपलं सगळं, पण बनवण्याची पद्धत बोला, याची पद्धत बोला, खाण्याची पद्धत बोला, पण ते नावं वेगळे वेगळे ठेवतात आणि त्याच्यामुळं आपण गोंधळतो की आपण त्यांचं जेवण वेगळं असतं. हां, असतं त्यांचं कसं दाल पकवान वगैरे नाश्त्यामध्ये आपण पोहा वगैरे खातात, ते दाल पकवान वगैरे खातात. त्याशिवाय आपण साबुदाणे खिचडी, पोहा हे नाही, आपण साबुदाणे खिचडी जास्त बनवत नाही, पण ते लोक साबुदाण्याची टिक्की, साबुदाण्याची खिचडी आणि ब्रेड पकवा प पकोडे, बे बेसनामध्ये ब्रेड पकोडे बनवतात. हे सगळ्या वस्तू त्यांना आवड आहे आणि ते खातात, बनवतात. तर मी अशी छोटीशी त्यांना एक बारीक भाकर बनवते, म्हणजे भा जास्त जाड नको व्हायला, म्हणून मी बघा हे असं पहिले पीठ मळून घेतलं गरम पाण्याने, कारण की तुम्हाला मगाशी सांगितलं ना मी ठुसठुसीत ते पीठ झालेलं आहे. तर मग मी त्याला कसं गरम पाणी केलं, फक्त ज्वारीचं आहे, त्याच्यात जर जरा याची तांदळ टाकले असते ना दळताना तर ते खूप असं पांढरं शुभ्र पण आली असती आणि त्याशिवाय तुटली पण नसती गरम पाणीने. आता आता ही फक्त ज्वारीची भाकरी तरी पण बरीपणाने <laughs> एवढी झालेली, ती पण बहुत महत्त्वाची आहे. आता मी त्यांना ती छोटीशी एक भाकर बनवते आणि माझ्यासाठी पण एक भाकर बनवणार, कारण की कसं आहे मी आज इथं आहे ना सकाळपासनं, तर मग मी जेवण बनवायला कुठं जेवण डबा बनवाय घ्यायला काही गेलीच नाही. मी बोलली आता मला पण उडदाची डाळ खूपच आवडते. मला असं मी सांगितलं ना तुम्हाला, उडदाची डाळ असू द्या, मेथीची भाजी वगैरे, हे मला ह्या वस्तू खूप आवडतात. पालकची भाजी, मेथीची भाजी, हे भेंडी वगैरे खूपच कम आवडते मला, ते काही हे नाही आहे. ते बघा अशी पटकनच उचलली तिला, कारण की जळायला नको. अशी पद्धतीची आता माहीत नाही कशी होते, कारण की पीठ खूप दिवसाचं आहे ना ते, तर ते पीठ खूप दिवसाच्यामुळं मला तर भीतीच वाटायला लागली कशी भाकर बनते, नाही तर चुलीची भाकर तर मला खूपच छान बनवायला येते आणि मला स्वयंपाक करायचा आवड आहे. पण काय करू, कामाच्या मध्ये मी अशी हे होऊन जाते, नाहीतर माझ्या मुलांना माझ्या हाताचा स्वयंपाक खूप आवडतो आणि ते लोक बोलतात की आई तू खा जेवण बनवते ना तेव्हा पोट भरून जेवू वाटतं. आता कसं आहे त्यांच्या घर आता आल्यात बायका बनवतात, त्या पण चांगल्या बनवतात, त्याचं काही नाही वाद नाही, पण कसं आहे आईच्या हाताचं मुलांना, कुठल्याही मुलांना असू द्या, आईच्या हाताचंच आवडतं जास्त करून. आणि काही काही सुनांना पण आवडतं, त्यांना याच्यासाठी आवडतं की बाबा कोणीतरी आपल्याला जेवण बनवून देणार. कंटाळा येतो ना हो रोज रोज जेवण बनवायला, हे करायला, सगळ्या गोष्टीचा कंटाळा येतो. हा तर मी पण असं म्हणजे हे करते की बाबा जाऊ दे, त्यांना पण आराम कोणी द्यावा. मग मी पण त्यांना जेवण वगैरे बनवायला हेल्प वगैरे, कधीतरी मला मूड झाला तर सगळाच स्वयंपाक करते मी. आजींना आता भात वगैरे थोडा भात देते आणि एक भाकर देते. त्यांचं जेवण नसतं जास्त, पण आपल्याला कसं बनवायचं आहे, त्यांना खायची आवड खूप आहे, फक्त वेळावर भेटलं पाहिजे.
त्यांचं असं आहे, वेळावर भेटलं ना मग ते काही पण खाऊन घेतात, असं आहे त्यांचं. बघा, ही एकदम किचकिचीतच भाकर झाली, कारण की खूप मग मी मला तर बनवू पण वाटत नव्हतं, पण मी म्हटलं आता बनवते काहीतरी, ते पीठ तर फेकून तर देता येत नाही ना. फे फेकून द्यायला मला आवडत नाही, कुठली पण वस्तू असू द्या फेकून द्यायला आवडत नाही. एक तर स्वयंपाक करताना पण मी कमच स्वयंपाक करते, जसं बाई सगळ्यांना झालं पाहिजे असं जेवण बनवून घेते. मग सगळ्यांना पुरून निवरून निघलं तर एखादा वाटी डाळ वगैरे वा वाचली किंवा भात वगैरे थोडा वाचला, एखादी चपाती वा वा वाचली आपली, तर आपण सकाळी पण खाऊ शकतो. पण भरपूर जेवण बनवून आणि ते नंतर फेकायचं मला नाही आवडत ते. आणि तसं फेकलं पण नाही पाहिजे. खूप महाग झालं आहे हे सगळं वस्तू आणि ती खूप कष्ट करावं लागतात ह्या गोष्टीसाठी. आपण जेवण जे अन्न अन्न आहे आज आपल्याला खूप कष्टाने भेटतं आणि त्याच्यामुळं महाग झालं आहे म्हणून खूप धावपळाने आपण कमवतो. फेकायचं नाही आणि जास्त बनवलं नाही तर फेकले जाणारच नाही, माझं तर हे मत आहे. जेवढं लागतं तेवढंच बनवा आणि नंतर तुम्ही घरातल्याच बाय घरातच असतात ना बायका, तर मग कम पडलं तर बनवून घ्यायचं. भाजी जास्त बनवून ठेवायची, भाजी परत परत बनवता येत नाही म्हणून. हे बघा आजींचं ताट आता मी तयार केलंय. माझी भाकर जरा मला आवडलीच नाही, बनली तशी ती चिटकायला लागली सगळी. हां हां आंटी दे रही दे रही दे रही. हां हे बघा, त्यांना मी झोप येते वाटतंय. बघा आज जरा भाज्या घ्यायला गेली ना. बघा भावान बहिणीनोन, मला उडदाची डाळ आवडते म्हणून मी आता उडदाची डाळ जेव जेवायला बसली तर उडदाची डाळ खाते आणि मला खूप आवड आहे उडदाच्या डाळची आणि मी उडदाची डाळ आता जेवते. या जेवायला मटणापेक्षा जास्त चविष्ट केवटी डाळ आमच्या खानदेश भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे केवटी डाळ म्हणून. आणि ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी असं आपण जेवण जर जेवलं ना तर तसं तर आता खरं म्हणायला गेलं ना इथं मी जमिनीवर बसू शकत नाही, झाडू पोछा करावा लागतो आणि ते झाडू पोछा रात्रीचं करू शकत नाही, कारण की कसे डागं वगैरे पडतील आणि पायाला वगैरे लागतील. त्या आजी किती पण वाजता इकडं बाहेर येतात म्हणून मी टेबलवरच बसली. खरं म्हणायला गेलं तर टेबलवर बसलं नाही पाहिजे जेवायला, आपलं जमिनीला बसूनच जेवायचं. शेतात आणि घरी आपण ते शेणाने सारवलं असतं, तिथं बसून मस्त जेवतात ना, मला खूप आवडतं. बघा ही डाळ, डाळाला बघूनच माझ्या तोंडाला पाणी आलंय. बघा उडदाची डाळ. हम्म हम्म एकच नंबर, पण एक कमी आहे, मिरचीच नाही टाकली मी जास्त, म्हणजे टाकलीच नाही मिरची. फिक्की डाळ खावा लागते, कारण की त्या आजींना ना अजिबात मिरची चालत नाही. आणि मला कसं मिरच्या तळून खाल्ल्या ना एक घास तिखट लागतो आणि एक घास मग त्याच्यामध्ये पाणी पिऊन पिऊनच माझं पोट भरून जाईल. तर मी त्यांच्या इथे याच्यासाठी जेवत नाही आजींच्या इथं, पण उडदाची डाळ केवटी डाळ बनवली म्हणून जेवली जेवते मी, घरी जेवत असते. म्हणजे मी काल रात्री आलेले ना दहा वाजता, मग दहा वाजता रात्रीची ड्युटी आहे माझी, सकाळी दहापर्यंत. पण सकाळी दहाला पण ती माझी बहीण आहे ती आली नाही, काल पण आली नव्हती आणि आज पण नाही आली. म्हणून दोन दिवस झालं ना फिक्कं जेवण जेवावं लागतंय. म्हणजे फिक्कं जेवण ना मला असं चव नाही येत, तिखट पाहिजे चरचरीत. मिरची आहे समोर पण मिरची खाऊ वाटत नाही. <laughs> हिरवी मिरची लय डेंजर असते. <laughs> काय माहिती कसे खातात बायका. तळलेली मिरची असली तर बरी वाटते. एकच नंबर. थोडीशीच मिरची राहिली असती ना तर चव आली असती, पण खूप छान झाली डाळ. मला उडदाची डाळ कशी असू दे आवडते, पण पोट भरून जेवतो माणूस.